महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निरगुडसरसाठी पंधरा लक्ष रुपये वर्ग खोलीचे भूमिपूजन माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, आंबेगाव तालुका पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी रुपाली धोका मॅडम, विस्तार अधिकारी जीवन कोकणे, निरगुडसरचे विद्यमान सरपंच रवींद्र वळसे पाटील, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुवर्णा शिंदे मॅडम व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
प्रथम आवश्यक असते ते म्हणजे भौतिक सोयीसुविधांची उपलब्धता. ते आपल्याला विवेकदादांच्या मार्फत, नामदार साहेबांच्या मार्फत आपल्याला मंजूर झालेले आहेत. आणि हे गाव आदर्श गाव तसेच आपली ही शाळा आदर्श शाळा बन बनण्याच्या मार्गावर आहे. तर त्याबद्दल सर्वप्रथम मी साहेबांचे धन्यवाद करू इच्छिते, विवेकदादांचे धन्यवाद करू इच्छिते की यांच्यामार्फत आपल्याला शा आपल्या शाळेला निधी प्राप्त झालेला आहे. त्यामुळे भौतिक सोयीसुविधा आता इथे उपलब्ध होतील. आता गुणवत्ता देखील शाळेची छान आहे आणि मला सर्वात जास्त आवडलं तर इथे ग्रामस्थांचा आणि पालकांचा खूप चांगला सहभाग आहे. आणि जर असाच सहभाग प्रत्येक शाळेला जर मिळाला तर नक्कीच आपल्या तालुक्यातल्या सगळ्या शाळा आदर्श शाळा ठरतील. आता आपल्या पुणे जिल्हा परिषदेने सुद्धा आदर तीनशे तीन शाळा आदर्श शाळा करण्याचं ठरवलेले आहे आणि त्यामध्ये आपल्या तालुक्याला तेवीस शाळा मिळालेल्या आहे, म्हणजे जवळपास दहा टक्के वाटा आपल्या तालुक्याला मिळालेला आहे. हे सर्व फक्त आणि फक्त नामदार साहेबांच्या प्रयत्नांमुळे झालेलं आहे. त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि इथून मी सर्वांच्या वतीने आश्वासन देते साहेबांना की गुणवत्ता नक्कीच आपल्या तालुक्याची वाढेल आणि आपल्या तालुक्याचं नाव आपल्या जिल्ह्यातच नाही तर आपल्या राज्यात किंवा देशात नक्कीच झळकेल असं मी आश्वासन देते. थांबते.
आज एका भूमिपूजनासाठी या ठिकाणी जमलो आणि खरं तर या शाळेत या ठिकाणी अगोदर देखील जी काही बांधकामं मंजूर झाली त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आपण कधी त्या ठिकाणी घेतलेला नव्हता. म्हणजे आपण जो हॉल पाहिला त्याचंही भूमिपूजन कुणी केलं किंवा कधी झालं त्याच्याबद्दल कधी चौकशी केली नाही किंवा पहिल्यांदाच कदाचित मी या शाळेमध्ये जिल्हा परिषदला गेल्यापासून कार्यक्रमासाठी पहिल्यांदा त्या ठिकाणी आलेलो आहे. याच्या आधी एक कार्यक्रम घेतला होता, त्यावेळेला एक पोरांचं एक एन जी ओ होतो, त्याच्यामध्ये आपण जवळपास पन्नास लाख रुपयाचं किट संपूर्ण खालच्या वीस पंचवीस गावामध्ये त्या ठिकाणी वाटलं होतं. तो बहुतेक शाळेचा शेवटचा कार्यक्रम आणि एका गॅदरिंगसाठी त्या ठिकाणी आलो होतो. शाळेत जास्त हस्तक्षेप न करता त्यांना लागेल तर सुविधा उपलब्ध करून द्यायच्या आणि त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून पूर्णपणे त्यांनी काम करावं अशी साधारणतः संकल्पना त्याच्या पाठीमागं आहे. आणि गोरे सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ते काम त्या ठिकाणी केलं.
मागाशी मी तुम्हाला म्हटलं आदर्श शाळा पुरस्कार तो राहिला, कारण एकदा स्पर्धेमध्ये नाव होतं, पण मिळालं जरी असता तरी उपाध्यक्षाच्या गावाच्या शाळेला मिळाला म्हणजे तो वशिल्यावर मिळाला आणि म्हणून त्याच्या कामाचं उलट डिव्हॅल्युएशन झालं असतं, म्हणून तो त्या ठिकाणी आपण त्यावेळेला दिला नाही आणि दुसऱ्या कोणाला तरी संधी दिली. आता आम्ही तिथं पदाधिकारी नसताना दिला तर मग तो म्हणता येईल मेरिटवर मिळाला म्हणून. त्याच्यामुळे तुम्ही तेवढं एक राहिलेलं काम पूर्ण करावं. बाकी विकासाच्या कामासंदर्भामध्ये साहेबांनी आता शाळा असेल, हायस्कूल असेल, गाव असेल किंवा आणखी बाकीच्या काही सगळ्या गोष्टी असतील, त्याच्यामध्ये निधीच्या बाबतीमध्ये आम्हाला फार काही त्या ठिकाणी अडचण येत नाही.